हे मात्र नक्की सिद्ध झालं बरं का, एक बाईच बाईची खरी दुश्मन असते. कारण बघा ना, ह्या जी काही बायका होत्या, गच्ची प्रकरण म्हणजे कमीत कमी 2 ते 3 वर्ष झालंय माधुरीताईला परेशान करत होत्या. ज्या ह्या टोळीखोर बायका होत्या ती, हिनं तिला सांगायचं, तिनं तिला सांगायचं आणि ह्यांनी सगळ्यांनी मिळून एका बाईला आज आत्महत्या करायला प्रवृत्त केलं. म्हणजे खरी बाईच बाईची दुश्मन असते. जीवाच्या आकांतानं माधुरीताई ओरडून ओरडून सांगत होत्या. कितीतरी महिलांना माधुरीताईंनी मदत केली आणि त्याच महिला परत माधुरीताईंवर उलटून पडल्या हो. जीवाच्या आकांतानं माधुरीताई रडल्या होत्या. त्यावेळेस मी माधुरीताईला कॉल केले, समजावलं. माधुरीताईच्या मनाचा मोठेपणा होता की माधुरीताई कुणाच्या कॉल पण रिसीव्ह करत नव्हत्या, पण माधुरीताईने माझा कॉल रिसीव्ह केला. त्यावेळेला मी खूप समजून सांगितलं माधुरीताईला. इतक्या माधुरीताई फोनवर रडत होत्या ना की ताई म्हणल्या, कोर्टात पण माझा खूप अपमान केला, हीच न्याय देवता का हो? डोळेवर पट्टी बांधली. म्हणजे खरंच न्यायदेवतेला न्याय काय आहे हे द्यायचा नाही का दिसत नाही हेच कळना गेलं. कोर्टामध्ये एखादी बाई घाण शिवीगाळ करत असताना बाकीचा जमाव म्हणा किंवा न्यायाधीश मूग गिळून गप्प का होता? न्यायाधीशानं का नाही सांगितलं की ती बाई आत्ता एवढा आकांत तांडव करत आहे तर पाठी मागून तर किती तमाशा घालत असेल? पण उलट तिथं माधुरीताईलाच झापलं गेलं, माधुरीताईलाच बोललं गेलं की ती बाई एवढी आता आकांत तांडव करते म्हणजे तूच तिला त्रास देतीस, असा आरोप माधुरीताईवर केला गेला. आपली इतकी पोकळ न्यायव्यवस्था आहे की न्याय पाहिजे असेल तर त्यासाठी जीव द्यावा लागतो का, सांगा ना. आणि आपण समाज एखाद्या व्यक्तीनं कुठला तरी असा निर्णय घेतला की मग आपण मेणबत्त्या कॅन्डल जाळायला आहोत, मग आपण निषेध व्यक्त करायला तयार आहोत. पण आत्तापर्यंत माधुरीताई जीवाच्या आकांत म्हणजे इतकं त्रासून गेलत्या. आणि असं नाही माधुरीताईने आत्तापर्यंत कुणाला सांगितलं नाही. अहो माधुरीताई रोज सोशल मीडियावर सांगत होत्या हो की त्यांना किती त्रास होतो, त्यांच्या कम्युनिटी पोस्ट वाचा, त्यांना त्रास करणाऱ्या बायकांच्या नावासहित सांगत होत्या. पण कुणीच ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही, कुणीच. लोकांनी फक्त आणि फक्त बगेची भूमिका घेतलेली आहे हो. खरंच झोपी गेलेली न्यायव्यवस्था आहे का? जर त्याच वेळेला ह्यांनी योग्य निर्णय घेतले असते तर आज माधुरीताईला आयसीयूमध्ये जायची वेळ आली नसती.
म्हणून मी काय म्हणते की बाईच बाईची खरी दुश्मन असती. माधुरीताईला काही दिवस गोड बोलल्या, त्यांना उचकवलं गेलं, त्यांच्या तोंडातून घाणेरडे शब्द काढण्याचा ह्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि माधुरीताई चिडल्यानंतर त्यांच्या तोंडातून एखादा शब्द निघाला की त्या शब्दाला धरून ह्यांनी त्यांच्यावर केसेस केल्या. आणि हे सगळे केसेस ह्यांनी एकदम प्लॅनिंगमधून केलं गेलं आणि आज त्याचा परिणाम माधुरीताईला आयसीयूमध्ये जावं लागलं. हीच न्यायदेवतेचा न्याय असेल तर गोरगरीब पब्लिकनं कुणाकडं जायचं? न्यायदेवता ही फक्त मोठ्या लोकांची आहे का? खोट्याला साथ देते का? हा प्रश्न आज निर्माण झालेला आहे मनामध्ये. कारण हा प्रकार आजचा नाही, ह्याला 2-3 वर्ष होत आलेले आहेत आणि ह्या 2 महिन्यात नेहमी माधुरीताई ओरडून ओरडून सांगत होत्या, माझ्यावर अन्याय केला जातोय, माझ्यावर आरोप केले जातात, कोर्टामध्ये मला डायरेक्ट ती बाई नको त्या भाषेत बोलत असताना कोर्ट त्या बाईला काही बोलला नाही.